नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या प्रेरणादायी यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला अशा पाच चुका सांगणार आहे ज्या बहुतांश लोक त्यांच्या आयुष्यात करतात आणि त्यामुळे त्यांचं यश थांबून जातं. यशस्वी लोक काही वेगळं करत नाहीत, ते फक्त या चुका टाळतात आणि योग्य सवयी लावून घेतात. जर तुम्हालाही अपयश टाळायचं असेल आणि मोठं यश मिळवायचं असेल तर या चुका ओळखा आणि लगेच सुधारणा करा. कारण संधी प्रत्येकाला मिळते, पण ती कोण कशी वापरतो हे ठरवणं महत्त्वाचं असतं. तर चला जाणून घेऊया त्या पाच चुका ज्या तुम्हाला मागे टाकू शकतात आणि कशा टाळायच्या. एक, टाळाटाळ करण्याची सवय. काम पुढे ढकलण्याची सवय तुमच्या यशाचा वेग कमी करते. बऱ्याच लोकांना माहीत असतं की त्यांना कोणतं काम करायचं आहे, पण तरीही ते टाळाटाळ करतात. पुढे ढकललेल्या संधी परत मिळत नाहीत, त्यामुळे वेळेचं महत्त्व ओळखा. टाळाटाळ करणाऱ्या लोकांकडे अनेक कारणं असतात. वेळ नाही, मनस्थिती नाही, योग्य संधी नाही. पण सत्य हे आहे की जो बदल घडवायचा तो आत्ताच करावा लागतो. तुम्ही जेव्हा काम पुढे ढकलता तेव्हा तुमच्या यशाचं अंतर वाढत जातं. त्यामुळे टाळाटाळ करण्याची मानसिकता सोडून द्या आणि त्वरित कृती करा. दोन, अपयश आलं की हार मानणं. अनेक लोक अपयश आलं की लगेच हार मानतात आणि प्रयत्न सोडून देतात. पण यशस्वी लोक अपयशाला शिक्षण म्हणून पाहतात आणि त्यातून काहीतरी शिकतात. प्रत्येक यशस्वी व्यक्तीने त्यांच्या प्रवासात अपयश पाहिलं आहे, पण त्यांनी हार न मानता प्रयत्न सुरू ठेवले. अपयश म्हणजे तुमच्या क्षमतेचा शेवट नाही, तर ती सुधारण्यासाठीची संधी आहे. जो व्यक्ती प्रयत्न सोडत नाही तोच यशस्वी होतो. जर तुम्हाला काहीतरी मोठं करायचं असेल तर अपयशाला स्वीकारायला शिका. प्रयत्न करत राहा, चुका सुधारत राहा आणि एका टप्प्यावर नक्कीच यश मिळेल. तीन, नवीन कौशल्य शिकण्याकडे दुर्लक्ष. जग झपाट्याने बदलतंय आणि यशस्वी होण्यासाठी नवनवीन कौशल्य शिकणं गरजेचं आहे. पण बऱ्याच लोकांना वाटतं की त्यांना जे काही माहीत आहे ते पुरेसं आहे आणि त्यांना नवीन काही शिकायची गरज नाही. ही मानसिकता त्यांना मागे टाकते. जो शिकणं थांबवतो तो प्रगती करणंही थांबवतो. नवीन तंत्रज्ञान, नवीन संधी आणि नवीन कौशल्य शिकणं हे तुमच्या यशाचं गुपित आहे. आजच्या स्पर्धेत टिकायचं असेल तर शिकण्याची वृत्ती ठेवा. नवीन गोष्टी शिकायला नेहमी तयार राहा आणि तुमच्या कौशल्यांचा विकास करा. चार, चुकीच्या सवयींना चिकटून राहणे. अपयशी लोक त्यांच्या वाईट सवयींमध्ये अडकलेले असतात आणि त्या बदलण्याचा प्रयत्न करत नाहीत. आळस, वेळेचा अपव्यय, चुकीची संगत, सोशल मीडियावर जास्त वेळ घालवणं या गोष्टी तुम्हाला यशापासून दूर नेतात. यशस्वी लोक सतत स्वतःच्या सवयी तपासून पाहतात आणि सुधारण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या वाईट सवयी ओळखा आणि त्यावर काम करा. चांगल्या सवयी तुमच्या यशाचा वेग वाढवतात. म्हणूनच चुकीच्या सवयींना सोडून द्या आणि सकारात्मक सवयींना स्थान द्या. पाच, स्वतःवर विश्वास नसणे. दहा पैकी नऊ लोक अपयशी होतात कारण त्यांना स्वतःवर विश्वास नसतो. त्यांना वाटतं की ते मोठं काही करू शकत नाहीत, त्यांच्याकडे पुरेशी क्षमता नाही. पण सत्य हे आहे की कोणत्याही मोठ्या यशाची सुरुवात आत्मविश्वासाने होते. तुम्हाला तुमच्या क्षमतेवर आणि निर्णयांवर विश्वास असेल तर कोणतीही अडचण तुम्हाला थांबवू शकत नाही. आत्मविश्वास नसेल तर तुम्ही चांगल्या संधीसुद्धा गमवाल. यशस्वी लोक आत्मविश्वासाने पुढे जातात, अपयश आलं तरी त्याचा सामना करतात. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःला कमी समजू नका आणि यशाच्या दिशेने निघा.
मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी मोठ्या गोष्टी करण्याची गरज नाही, फक्त या पाच चुका टाळण्याची गरज आहे. यशस्वी लोक आणि अपयशी लोक यांच्यातील फरक काय असतो? तो म्हणजे विचारसरणी आणि सवयी. ज्या लोकांना आयुष्यात पुढे जायचं आहे, ते सतत सुधारणा करतात, शिकत राहतात आणि प्रयत्न करत राहतात. तुम्हालाही मोठं यश मिळवायचं असेल तर टाळाटाळ सोडा, अपयशातून शिकायला शिका, नवीन कौशल्य आत्मसात करा, चुकीच्या सवयी सोडा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.